श्री स्वामी समर्थ. माझ्या Bhakti Hich Shakti या चॅनेलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये देवी कात्यायनी बाबत माहिती पाहणार आहोत. तर कात्यायनी देवी नवदुर्गापैकी सहाव्या रूपातील देवी आहे. कात्यायनी देवीची पूजा नवरात्रीच्या सहाव्या दिवशी करण्यात येते. महर्षी कात्यायनांनी केलेली तपश्चर्या आणि भक्ती यामुळे आदिशक्तीने त्यांच्या घरी कन्यारूपात जन्म घेतला, म्हणून दुर्गेच्या या रूपाला कात्यायनी असे म्हणतात. तसेच याच देवीने क्रूर महिषासूर राक्षसाचा वध करून देव आणि मानवांची त्याच्या त्रासापासून सुटका केली, म्हणून या देवीला महिषासूर मर्दिनी असेही म्हटले जाते. कात्यायनी देवीचे रूप अत्यंत दिव्य, प्रकाशमान आणि तेजस्वी असून तिला चार हात आहेत. देवीच्या एका हातात तलवार आहे तर दुसऱ्या हातात कमळ आहे. तिसरा हात आशीर्वाद देण्यासाठी वरद मुद्रेत आहे, तर चौथा हात शरणार्थी भक्तांना अभय देण्यासाठी अभय मुद्रेत आहे. कात्यायनी देवीचे वाहन सिंह आहे. कात्यायनी देवीच्या उपासनेने मनुष्याला अर्थ, धर्म, काम आणि मोक्ष या चार फळांची सहजतेने प्राप्ती होते. तो इहलोकात राहूनही त्याला अलौकिक तेज प्राप्त होतो. जी व्यक्ती या देवीची मनापासून पूजा करेल ती व्यक्ती रोग, भय, दुःख आणि संतापापासून मुक्त होते. देवी कात्यायनी शक्ती आणि संरक्षणाचे प्रतीक आहे, जी वाईट शक्तींचा नाश करते. तिच्या कृपेने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. तसेच या देवीची पूजा केल्यास अविवाहित स्त्रियांना इच्छित वर प्राप्त होतो. कात्यायनी देवीचा आवडता रंग हिरवा आहे. हिरवा रंग प्रगती आणि भरभराटीचे प्रतीक मानण्यात येतो. मंत्र: ओम देवी कात्यायनी नमः. या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. स्तुतिमंत्र: चंद्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी शुभंदद्या देवी दानवघातिनी. तर अशी ही होती कात्यायनी देवीची माहिती. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की पहा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.